नमस्कार आहे मित्रांनो, नमस्कार. तर आमच्याकडं 3-4 दिवस झालं रेग्युलर पाऊस सुरूच आहे आणि पाऊस सुरू असल्यामुळं नदीला आलाय मस्तपैकी पूर. आणि पूर आलाय म्हणून त्या म्हणून पूर आल्यामुळं आम्ही आलो मासं पकडायला आणि मासे लय मस्त पकडले. तर आम्ही दाखवू काय तुम्हाला? ए, हे पकड रे संदीप.
अरे ये दे नो ये.
हे असं धर की. अरे पोत हे कर रे, दाखवू दे. अरे कुठं पळायलास तू? नीट पकड, नीट पकड. अरे हे कर की उजेड गोळा करायला सोय. हे बघा, या पोतेभर पकडलेत बरं काय. नुसतं असले जिवंत आहे ते. फडाफडा ऐ उडून गेलंय. ऐ,
काय नेता का?
हे बघा व्यवस्थित. लय जण आहे ती लय. ओय भाई साहब, आनंद आहे, आनंद घ्यायला लागले भाऊ. मोठा आहे काय? हा, लय मोठा मासा आहे तिथं. लय जण आहे ती. हे आमची गँग आहे. आता मला कालवा करायला, गोळा करायला ये म्हणतात पटकन. जाऊ काय गोळा करायला? एकट्याच्या हातानं पकडता येत नव्हतं की. अर्ध पोत आहे. नुसता एकदम फ्रेश मासा नदीतला. लय भाजी मस्त लागती, लय यमी यमी लागती. लय जण आहे ती. मी स्वतःला दाखवत नाही हो, माझा अवतार खराब आहे हो. <clears throat> भूक लागली आता आम्हाला, जातो आता घरी. बस किती 4-5 जणात पकडले तर अर्धा पोत आहे, म्हणजे 20-25 किलो असतील. बास की. <clears throat> कसं चालू आहे पाणी? एकदम झकासपैकी. पोहू काय? मी पोहून आलोय आताच. चालले हे पण भैया ते. त्यांनी फक्त मोठा माल पकडलाय. कैसा आहे वातावरण? खूप सारे मासे पकडले बरं का आम्ही भरपूर. मला आले बघा 3-3.5 किलो आले मला. 3, 3.5, 4 किलो असतील, असतील 4 किलो पण. मग मासे वगैरे पकडले. आता घरी तयार व्हायला लागले. अजून काय भाजी वगैरे झालेली नाही बरं काय. फ्राय आज निम्मे मासे फ्राय करत असतोय आम्ही आणि निम्याची भाजी. तर आपलं का नाही आता इकडं जरा पावसानं उघड दिलंय, म्हणजे पाऊस बंद झालाय. मग पाठ आहे एक आपल्याकडं. मग तिला काय आता खायला टाकावं तर लागेल की. आणि ते जे खायला टाकतोय आपण ते ओलं झालंय तिथं जे घरी आहे ते. मग त्यामुळं तिला जरासं मोकळं घेऊन आलोय. आणि एक वगार पण आहे आपल्याकडं रेडी म्हैस.
मग तिला पण आणलं थोडंसं, म्हणजे त्यांच्या पण पाया पण मोकळ्या आणि खातील पण थोडंफार. अजून काय चारा झालेला नाही आहे, आता होणार इथून पुढं. आता बघा की तुम्ही काही दिवसांना इथला नुसता तुम्हाला माझ्या पाठीमागचा भाग पूर्ण हिरवगार असा दिसणार. तर धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिलात आणि इथपर्यंत आलात असाल अशी आशा करतो मी. आणि जर त्या आशेवरती उतरला असाल तर खास नेताचे भाऊ बहीण तुम्ही, thank you बरं काय. आणि आता या की मासे खायला तुम्ही पण, हां या. मी पण आता उपाशी तापाशी बसलोय, आता इथून गेलो की माशावरती ताव देणार. मला मासं खाण्यापेक्षा पकडण्यात लय आनंद येतोय. तिथं खरं तर मला मी मध्ये असल्यामुळं नदीत उतरल्याच्यामुळं ते काही दाखवता आलं नाही. आणि ते पाण्याचा तर लय आवाज होता आणि ते अजून मला बडबड करत होते, मासे गोळा कर की, कारण आम्ही बाहेर आलतो सगळेच, ते जाळ्यातनं असं दिले टाकून खाली आणि मला म्हणायला लागले अरे उचल उचल उचल. त्यात काय मला व्यवस्थित बोलतं पण आलेलं नाही, त्यामुळं तिथं काय व्हिडिओ व्यवस्थित झालाच नव्हता. बरं असू द्या, चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. हां, बाय.